अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चैत्र महिन्यातील नवमीला म्हणजेच रामनवमीला आपण सर्वांनी रामजन्मोत्सव खूपच आनंदाने आणि जल्लोषाने साजरा केला आणि येत्या पौर्णिमेला म्हणजेच चैत्र पौर्णिमेला आपण रामभक्त हनुमानाचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. सर्व शक्तिमान हनुमंताचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला झाला, परंतु हनुमान हे वानर रूपामध्ये होते. तर ते वानर रूपात का होते व त्यांची माता अंजनी ह्यासुद्धा वानर रूपात होत्या. माता अंजनी आणि पिता केसरी ह्यांच्या पूर्वजन्माची कथा काय होती, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शक्तिमान हनुमंताच्या जन्माची कथा. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. तर श्रोते हो, तुम्ही श्रवण करत आहात रामभक्त हनुमंताची जन्मकथा. इंद्र दरबारामध्ये पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होती. ती अप्सरा दिसायला खूप सुंदर होती. सुंदरतेचा तिला गर्व झालेला होता. तिचे मन चंचल होते. अतिशय सुंदर असे तिचे रूप होते. तेव्हा स्वर्गामध्ये एक ऋषी होते. ते ऋषी झाडाखाली घोर अशी तपश्चर्या करत बसलेले होते आणि त्यावेळेला पुंजिकस्थलाने त्या ऋषींना फळ फेकून मारले. फळ फेकून मारल्यामुळे त्या ऋषींची तपश्चर्या भंग झाली. त्यामुळे ते ऋषी अतिशय रागवले आणि त्यांनी पुंजिकस्थलाला श्राप दिला. बघा, पुंजिकस्थलाला ऋषींनी काय श्राप दिला की हे पुंजिकस्थला, तुझं एखाद्या व्यक्तीवरती ज्या वेळेस प्रेम होईल त्यावेळेला तुझं रूप हे वानर रूपी होईल. ऋषींनी दिलेला श्राप ऐकून पुंजिकस्थला खूप घाबरून गेली. पुंजिकस्थला खूप गयावया करायला लागली. ऋषींना म्हणाली, साधू महाराज, मला एवढा मोठा श्राप तुम्ही देऊ नका. याच्यातून काहीतरी मुक्तीचा मार्ग असेल तर मला सांगा. माझी चूक झाली हे निश्चित आहे, परंतु याच्यातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग सांगा. मला एवढा मोठा श्राप देऊ नका. त्यावेळेला साधू महाराजांना तिच्यावर दया आली आणि त्यांनी त्या साधू ऋषींनी सांगितलं, हे पुंजिकस्थला, तुझ्या पोटी येणारा पुत्र जो आहे हा महाबलशाली होईल, सर्वशक्तिमान होईल, अतिशय तेजस्वी होईल आणि तुझं रूपसुद्धा त्यावेळेला अतिशय तेजस्वी असेल. परंतु या शापातून तुला जर मुक्त व्हायचं असेल तर तुझ्या पोटी होणारं जे बाळ आहे ते शिवअंश असायला पाहिजे, शिवअंशी बाळ असलं पाहिजे. त्यावेळेलाच तुला या शापातून मुक्तता मिळेल, तू मुक्त होऊ शकशील. हे सगळं ऐकून पुंजिकस्थला परत इंद्रदरबारी गेली. इंद्रदरबारी स्वर्गाचा राजा देवाधिदेव इंद्र त्या दिवशी फार खुश होता आणि त्यावेळेला त्यांनी पुंजिकस्थलाला सांगितलं, हे पुंजिकस्थला, तुम्हाला आज काय मागायचं असेल तर ते वरदान तू माग.
तुला ते वरदान मी देणार. त्यावेळेला पुंजिकस्थलाने हा झालेला जो प्रकार आहे तो सगळा प्रकार इंद्रदेवाला सांगितला आणि हे देवा, मला या शापातून मुक्त करा अशी विनंती केली. त्यावेळी इंद्रदेवांनी सांगितलं, मी स्वतः तुला या शापातून मुक्त तर करू शकत नाही, पण त्याच्यावरती एक उपाय आहे, तर तो उपाय तुला सांगतो. तुला पृथ्वीवरती जायला लागेल, अंजनी बनून नाव बदलून जावं लागेल आणि पृथ्वीवर गेल्यानंतर तुला एक राजकुमार भेटेल आणि त्या राजकुमाराशी तुझा विवाह होईल, नंतर तुला या शापातून मुक्ती होईल. सांगितल्याप्रमाणे पुंजिकस्थला पृथ्वी तलावरती आली अंजनी बनून. अंजनी म्हणून पृथ्वी तलावरती आली आणि जंगलातून चालली असताना जंगलातून चालल्यानंतर एक समोरून राजकुमार आला. अत्यंत तेजस्वी असा राजकुमार अंजनीने बघितला आणि बघितल्यानंतर तिला असं वाटलं की हाच तो राजकुमार असावा ज्याबद्दल इंद्रदेवांनी उल्लेख केलेला होता. काही वेळानंतर राजकुमार जवळ आला. जवळ आल्यानंतर पुंजिकस्थलाच्या मनामध्ये प्रेम तयार झालं आणि जसं प्रेम तयार झालं तसं पुंजिकस्थलाचं वानर रूप झालं, जसं की ऋषींनी श्राप दिलेला होता. पुंजिकस्थलाच्या जवळ आल्यानंतर राजकुमाराने त्यांना चेहरा दाखवण्याची विनंती केली. त्यावेळी पुंजिकस्थला म्हणजेच अंजनी काय म्हणते की माझा चेहरा फार विद्रूप आहे, तुम्ही बघू नका. राजकुमारा त्यावेळेला आपली ओळख करून देतात आणि सांगतात, मी वानरराज केसरी आहे, तू भिवू नकोस, तुझं रूप मला दाखव. ज्यावेळी पुंजिकस्थला म्हणजेच अंजनीने स्वतःचं रूप त्या राजकुमारांना दाखवलं त्यावेळी ते अतिशय सुंदर असे रूप होते, परंतु वानररूपी रूप होते. त्यावेळेला त्या दोघांचे विचार जुळले आणि पुढे दोघांनी लग्न केलं. अंजनी आणि केसरी यांचं लग्न झालं. पुढे लग्न झाल्यानंतर कितीतरी वर्ष गेली, वर्षामागून वर्ष गेली, परंतु त्यांना मूल होत नव्हतं आणि मूल होत नसल्यामुळे ते मातंग नावाच्या ऋषीकडे गेले. दोघेही मातंग नावाच्या ऋषीकडे गेल्यानंतर त्यांनी हा सगळा प्रकार त्या ऋषींना सांगितला आणि मूलबाळ होण्यासाठीच मार्गदर्शन करण्याची विनंती केली. त्यावेळेला मातंग ऋषींनी सांगितलं, तुम्ही सुमेरू पर्वतावरती जा आणि त्या ठिकाणी तपश्चर्या करा. तपश्चर्या केल्यानंतर तुम्हाला एक महाबलशाली पुत्र प्राप्त होईल. त्याप्रमाणे अंजनी त्या ठिकाणी गेल्या आणि 12 वर्ष घनघोर अशी तपश्चर्या केली.
त्यावेळेला वायुदेव त्यांना प्रसन्न झाले आणि वायुदेव प्रसन्न झाल्यानंतर देवाने सांगितलं की हे अंजनी, तुला महाबलशाली असा पुत्र प्राप्त होईल. नंतर पुढे अंजनीने देवादिदेव महादेव प्रभू शिवांची महादेवाची खूप तपश्चर्या केली. त्यांना प्रसन्न करण्यासाठी घनघोर अशी तपश्चर्या केली. त्यावेळेला साक्षात शिवशंभू सुद्धा त्यांना प्रसन्न झाले. साक्षात महादेवांनी अंजनीला दर्शन दिले आणि तुला काय वर मागायचा असेल तर तो वर तू माग असे सांगितले. त्यावर अंजनीने वर मागितला, हे देवादिदेव महादेव, मला स्वर्गामध्ये एका ऋषींनी श्राप दिलेला आहे आणि या श्रापातून मुक्त व्हायचे असेल तर मला होणारं जे बाळ आहे हे शिवांशी बाळ असलं पाहिजे आणि तसं बाळ तुम्ही मला द्या. त्यावेळेस महादेवांनी तथास्तु म्हटले. त्यामुळे होणारं बाळ जे झालं ते अंजनीला हे महासर्वशक्तिमान बाळ झालं आणि हे बाळ म्हणजेच माता अंजनी यांना साक्षात महादेवांकडून वरदान भेटलेले शिवांशी असलेले हनुमंतराया. हनुमंतरायांचा जन्म चैत्र पौर्णिमेला, चैत्र शुद्ध पौर्णिमेला अशा प्रकारे झाला. हनुमंतांना जन्मतःच सगळ्या शक्ती होत्या. ते जरी पवनपुत्र असले तरी ते शिवांश होते. त्यामुळे सर्व शक्ती हनुमंतांना भेटलेल्या होत्या. पुढे त्यांच्याविषयी जर आपल्याला सांगायचं म्हटलं तर सगळ्यांना माहीतच आहे. ते दिव्य तेजस्वी बाळ हनुमंत थोडे दिवसांनी थोडे मोठे झाल्यानंतर त्यांनी सूर्याकडे बघितलं आणि त्यांना वाटलं हे सुंदर असं फळ आहे आणि हे फळ मला खायचं आहे. यापुढील कथा तर आपणा सर्वांना माहीतच आहे. हनुमंताच्या बाललीला अगाध होत्या. त्यांची महिमा, त्यांचे वर्णन करेल तेवढे कमीच आहे. सर्व शक्तिशाली बाहुबली हनुमानाने पृथ्वीतलावर जन्म घेण्याचे काही नियोजित कारण होते. या सर्व गोष्टी नियोजित होत्या. रावणाने माता सीतेचे अपहरण केले. माता सीतेला सोडविण्यासाठी प्रभू रामचंद्र चालले असताना आणि त्यावेळेला हनुमंतांची आणि त्यांची भेट झाली आणि नंतरचं पुढचं रामायण तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. श्रोते हो, हनुमान हे सर्व शक्तिमान आहेत. त्यांच्याकडे बल, बुद्धी आणि विद्या या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून हनुमंताची भक्ती आपण अगदी मनापासून करा आणि आपल्या घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ फक्त 5 मिनिट वेळ काढा आणि हनुमान चालिसाचं वाचन, पठण किंवा श्रवण नक्कीच करा. हनुमंतराया हे चिरंजीव आहेत की आजच्या काळामध्ये सुद्धा हनुमानजी आहेत आणि म्हणूनच येणारी जी हनुमंत जयंती आहे चैत्र शुद्ध पौर्णिमेला ती अतिशय जोरात, जल्लोषात आणि भक्तिभावाने आणि विश्वासाने आपण साजरी करूया. तुम्हाला जर हनुमंतांची जन्मकथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सर्वांना श्री हनुमंतांची जन्मकथा माहीत होईल. आणि अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा प्रकारच्या अजून नवनवीन माहितींचा व्हिडिओ त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून पुढील अशाच देवाधर्माच्या आध्यात्मिक प्रगतीच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.